नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी बनवलेली ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र म्हणजेच Onion grading Machine. तर या मशीनच्या माध्यमातून साधारणतः एका दिवसात तुम्ही 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड फक्त 3 ते 4 मजुरांच्या सहाय्याने या ठिकाणी करू शकता. तर मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी, कांद्याचं मिक्सिंग टाळण्यासाठी आणि कांद्याची एका साईजनुसार जे काय आपण नमुन्यांनुसार म्हणतो किंवा साईजनुसार जी प्रतवारी आहे ती प्रतवारी तुम्ही योग्य आणि अचूकरित्या या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर शेतकरी पुत्र इंजिनियर दत्तात्रय बावडकर यांनी ही मशीन आपल्यासाठी डिझाईन केलेली आहे. तर ही जी मशीन आहे, सर स्टॉप करा जरा. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही कांदा असेल, लिंबू असेल, अशा वेगवेगळ्या जे काय आपले हे असतात वेगवेगळ्या पिकं आहेत आपली, त्या पिकांची साईजनुसार प्रतवारी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर जाणून घेऊयात या मशीनबद्दल संपूर्ण माहिती. तर याला आपण मॅन्युअली नाही तर इंजिनवरती रन करतो. याला आपण इंजिन वगैरे लावलेलं आहे. तर इंजिनवर असल्यामुळे तुम्हाला ढकलायची वगैरे गरज नाही आहे. तर आता ह्याला आपण काय आहे की 3 ग्रेडची मशीन याच्यामध्ये आपण बनवलेली आहे. 3 ग्रेड म्हणजेच काय की 3 नमुन्यांच्या कांद्याची निवड जी आहे ती या मशीनच्या माध्यमातून तुमची होणार आहे. तर याला आपण अशा चाळण्या बनवलेल्या आहेत. तर चाळण्याची जी साईज आहे ती 1.5 इंच, 2 इंच, 2.5 इंच. बंद करा सर थोडा वेळ मशीन, बटन बंद करा सर, ठीक आहे. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही कांद्याची जी काही साईज असेल, आपण 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये म्हणतो, किंवा लहान असेल, मोठा असेल, मध्यम असेल, अशा पद्धतीची निवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर आता वरती जे आहे ते हुपर आहे, इथून फक्त एक माणूस तुम्हाला कांदा त्याच्यामध्ये जे काय तुमच्या शेतातून काढलेले डायरेक्ट कांदे असतील वेगवेगळ्या साईजचे, तर ते कांदे आपण या ठिकाणी जमा केलेले आहेत. याची आपण ट्रायल पण या ठिकाणी बघणार आहेत. तर हे रिमिक्स कांदे आहेत, हे कांदे तुम्ही या हुपरवरती इथं टाकायचे. हुपरवर टाकल्यानंतर आपली जी पहिली जी चाळणी आहे ही चाळणीतून तुम्हाला जे 1.5 इंचाच्या लहान साईजचे जे कांदे आहेत ते तुम्हाला ह्या 3 नंबरमध्ये तुम्हाला बघायला भेटणार. म्हणजे सर्वात लहान साईज जी आहे ती या उपरमधून तुमची इथं बाहेर पडणार आहे. या छोट्या कन्व्हेअर मधून इकडे डायरेक्ट ह्या गोणीत तुम्हाला येणार आहे. साईडला डायरेक्ट गोण्या लावलेल्या आहेत आपण, ठीक आहे. तर हे तुमचं 3 नंबर साईज. आता त्याच्या 1.5 इंचापेक्षा मोठा जो तुमचा कांदा आहे तो 1.5 आणि 2 इंचाची साईज केली आपण, सॉरी 1.5 आणि 2.5, तर 1.5 आणि 2.5च्या मधला जो कांदा आहे तुमचा, तर ह्या चाळणीमधून तुमचं हे 2 नंबर म्हणजे मध्यम स्वरूपाचा जो कांदा आहे 2 नंबरचा, तो तुमचा इथून बाहेर पडणार आहे. तर आणि 2.5 इंचापेक्षा जी मोठी साईज आहे तर ती तुमची डायरेक्ट इकडे समोर पडून 1 नंबरवरती तुमचा आउटलेट बाहेर निघणार. तर जे बेडवर जे शेतकरी कांदा करतात किंवा रोपवाटिकेने लावून जे कांदा करतात त्या शेतकरी बांधवांना साधारणतः 3 नमुन्याचे कांदेच त्यांच्याकडे बनतात. तर त्यासाठी आपण हे 2 चाळण्यावाला आणि 3 ग्रेड 3 नमुन्यांच्या कांद्याचं ग्रेडिंग करणार हे Onion grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. तर याला मजूर जास्त लागत नाहीत, एक 3 ते 4 माणसांच्या सहाय्यानं तुम्ही या मशीनच्या माध्यमातून ग्रेडिंग त्या ठिकाणी करू शकता. तुमचा वेळ वाचतो. तर एका एकराचं ग्रेडिंग तुम्ही 1 ते जास्तीत जास्त 1.5 किंवा 2 दिवसात तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता, तेही फक्त 3 ते 4 मजुरांच्या सहाय्यानं. आणि योग्य आणि अचूक पद्धतीने ही गोष्ट मी तुम्हाला 2-3दा मुद्दा म्हणून सांगायला लागलो, कारण या मशीनच्या माध्यमातून कांद्याचं जे काही मिक्सिंग असेल, कारण कांद्याचा विषय काय होतो, ज्यावेळेस तुमचा पिकाला भाव येतो त्यावेळेस सगळ्यांचेच कांदे काढायचे चालू असतात, वेळेवर तुम्हाला मजूर भेटत नाही. तर स्किल्ड लेबर नसल्यामुळे कधी कधी कांदा, शेवटी माणूस आहे, कांदा मिक्स होतात. समजा 2 नंबरमध्ये तुमचा 3 नंबरचा कांदा जाणं किंवा 1 नंबरमध्ये 2 नंबर जाणं, आणि लिलावाच्या वेळेस तुम्हाला ह्या गोष्टीचा फटका नक्कीच बसतो की जो तुमचा रेट तुम्हाला पाडून दिला जातो. तर या कांद्याच्या मशीन जी आपण बनवली ऑटोमॅटिक ग्रेडिंग मशीन, या मशीनच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टीवरती 100% मात करू शकता. दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही ही मशीन आपण बनवताना याचं डिझाईन असं केलेलं आहे की जेणेकरून तुमच्या कांद्याची पत्ती वगैरे जाणार नाहीये. कांद्याला टरफल राहिल्यानंतर, चमक राहिल्यानंतर तुम्हाला भाव चांगला मिळतो. तर त्याची पण काळजी आपण ही मशीन बनवताना त्या ठिकाणी घेतलेली आहे. तर मॉडेल एकदम कॉम्पॅक्ट आहे, खाली आपण याला टायर जोडलेत. तर तुम्ही टू व्हीलरला किंवा ट्रॅक्टरला जोडून ही मशीन शेतातून घरी आणू शकता, घरून शेतात नेऊ शकता, एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊ शकता. आता जे शेतकरी आहेत, कांदा उत्पादक शेतकरी, 1 एकरवाला असेल किंवा 10 एकरवाला असेल, तसेच ज्याला व्यवसाय करायचा आहे किंवा वेगवेगळ्या लोकांचे शेतात जाऊन त्यांचे कांदे निवडून देऊन, तर त्या लोकांसाठी पण हे मशीन अतिशय उपयुक्त आहे. तर ह्या मशीनच्या अधिक माहितीसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे 8459204892 या नंबरला संपर्क साधून देखील व्हॉट्सअपवर घर बसल्याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशभरात घरपोच तुम्हाला त्याची डिलिव्हरी मिळणार आहे. कांदा आणि लिंबासाठी तुम्ही या मशीनचा वापर त्या ठिकाणी करू शकता. तर याचं प्रत्यक्ष जे आहे हे मशीन प्रॅक्टिकली काम कसं करतंय तर ते आपण या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत.